सांगलीत गेल्यावर एवढा घाण पचका होणार आहे ती वाटलं पण नव्हतं. कुठलीच माहिती न घेता गेल्यामुळं सगळा प्लॅनची
फैमिली देखती है, वरना मैं ऐसे ऐसे गाली दूं, ऐसे ऐसे गाली दूं.
सांगलीत फिरण्याचा काय बघताना मला एक किल्ला दिसला आणि म्हणलं बघा काय विषय आहे. आणि एवढं चांगलं दिसते म्हणलं म्हणलं बघायला लागतंय. आणि त्या स्पॉटला गेलो, आम्हाला कळालं की तर सांगलीचं तसलं कार्यालय. आता ह्यो पचका झाला म्हणल्यावर काय पर्याय नव्हता. आता म्हणलं जरा सांगलीत फिरून घेऊ. सांगलीत फिरायला पहिला गेलो सांगलीच्या गणपती मंदिर. सकाळ सकाळी एवढं रम्य वातावरण असतंय तिथं, लय भारी वाटायला. आणि सकाळ सकाळ मंदिर एवढं जोरात असेल तर डायरेक्ट सिनेमॅटिक विषय केलाय, तुम्ही बघून घ्या.
मनभुवनी पाहता तुझ ऐसी नाही.
चारी श्रमले परंतु न बोलवे काही.
चारी श्रमले परंतु ना बोलवे काही.
काही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही.
मंदिरात फिरून झाल्यावर आम्ही गेलो माय घाटावर आणि त्यात आज गुरुवार पण होता, म्हणून म्हणलं स्वामी समर्थ दर्शन पण घेऊ. घाटावर एक दहा पंधरा मिनिटं बसलो आणि तिथनं गेलो आम्ही सांगलीत फेमस मट्टा प्यायला प्रगती मट्टा सेंटरमध्ये. आणि इथली मट्ट्याची क्वालिटी एवढी शेव.